आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. इयत्ता बारावीच्या परीक्षा परवापासून सुरू झाल्यात. साकूरच्या वीरभद्र महाविद्यालय या ठिकाणी परीक्षा केंद्र आहे. ही परीक्षा कॉपीमुक्त होणार आहे. तर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी घारगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं कॉन्स्टेबल चांगदेव नेहे, होमगार्ड शिवाजी खेमनर यांची इथं नेमणूक केली गेली आहे. विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास करून विविध प्रकारच्या परीक्षा द्याव्यात, आपल्या आईवडिलांचा नाव लौकिक वाढवावा आणि यशस्वी पद्धतीनं ही परीक्षा पार पाडून एक वर्षभर घेतलेल्या मेहनतीचं फळ त्या विद्यार्थ्यांना या परीक्षेतून चांगल्या पद्धतीने मिळावं अशा शुभेच्छा दिल्या गेल्यात.
आमच्या वीरभद्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये इयत्ता बारावीची परीक्षा आजपासून सुरू होते. मी प्रथमतः आमच्या केंद्राच्या वतीनं आलेल्या सर्व शाळेंचे जे विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत, मी प्रथमतः त्यांचं आमच्या केंद्राच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी सांगू इच्छितो की आमचं जे केंद्र क्रमांक झिरो दोनशे छत्तीस हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे इयत्ता बारावीसाठी, त्याचप्रमाणे इयत्ता दहावीसाठी जे केंद्र क्रमांक याच ठिकाणी आहे वीस बहात्तर, या दोन्ही केंद्रांच्या अंतर्गत या ठिकाणी जी प्रविष्ट झालेले प-, परीक्षार्थी असतात यांना कोणत्याही प्रकारे या ठिकाणी बाह्य शक्तीपासून त्या ठिकाणी त्रास होणार नाही याची दक्षता आम्ही या ठिकाणी घेत असतो. आज तागायत या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार या ठिकाणी झालेला नाहीये किंवा आमच्या सेंटरला आम्ही कोणत्याही प्रकारचं गालबोट लागणार नाही अशा प्रकारची सातत्याने दक्षता त्या ठिकाणी घेत असतो. या ठिकाणी आमच्या पठार भागामध्ये हे अत्यंत महत्त्वाचं सेंटर आहे, कारण परिसरातल्या ज्या सर्व उच्च माध्यमिक आणि माध्यमिक ज्या शाळा आहेत ते या केंद्राला जोडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आमच्या पठार भागातील या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अगदी दूर अंतरापर्यंत जाऊन परीक्षा देणं त्या ठिकाणी सहज शक्य होत नाही. आणि म्हणून या ठिकाणी बोर्डाचे सुद्धा आभार या ठिकाणी मानल, कारण का तर आमच्या पठार भागामध्ये अशा पद्धतीचं हे सेंटर या ठिकाणी दोन्ही उपलब्ध करून दिलेले आहेत आणि त्याला साजेसं काम आमचे दोन्ही युनिट त्या ठिकाणी करत आहेत आणि अशाच प्रकारचं काम सातत्याने आम्ही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहोत. आणि म्हणून मी त्या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व परीक्षार्थींना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी हे सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी सांगतो की अगदी मुलांची जी परीक्षार्थींची जी चेकिंग आहे ज्या मुली असतात त्यांची चेकिंग आम्ही शिक्षिकांमार्फत आणि जी मुलं असतात त्यांची जी चेकिंग आहे ती शिक्षकांमार्फत त्या ठिकाणी करत असतो. त्याच्यामुळं कोणत्याही प्रकारचा कॉपी सदृश्य त्या ठिकाणी कागद मुलांपर्यंत जाणार नाही याची सर्व दक्षता आम्ही या ठिकाणी घेतो.
आज झिरो दोनशे छत्तीस या केंद्र क्रमांकावरती बारावीची परीक्षा सुरू होत आहे. बारावीच्या परीक्षेसाठी या केंद्रावरती एकूण पाचशे बहात्तर विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. या ठिकाणी परीक्षा ही कॉपीमुक्त वातावरणामध्ये घेण्यात येणार आहे. या ठिकाणी आज तेवीस ब्लॉक आहेत आणि या तेवीसही ब्लॉकमध्ये आणि संपूर्ण कॉलेजच्या बिल्डिंगमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवले आहेत आणि संपूर्ण परीक्षा जी आहे ती सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत होणार आहे आणि त्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि विद्यार्थी आज परीक्षेला सामोरे जात आहेत. त्यांच्याकडं पाहिल्यानंतर अगदी त्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंद आहे तो वेगळाच आहे. यावरून असं लक्षात येतं की विद्यार्थ्यांनी चांगला अभ्यास केलेला आहे आणि मी या विद्यार्थ्यांना ज्युनियर कॉलेजच्या वतीनं शुभेच्छा देतो.
आज इयत्ता बारावीच्या परीक्षा सुरू होत आहे बोर्डाच्या. आमचं केंद्र श्री आपलं वीरभद्र माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमचं हे केंद्र क्रमांक दोनशे छत्तीस आहे. या केंद्रामध्ये परिसराच्या बऱ्याचशा शाळा आलेल्या आहेत. एकूण पाचशे त्रे त्रेपन्न विद्यार्थी आहे. यामध्ये आंभोरे, खांबे, अँग्लो ॲपोलन्स, मांडवे आणि खडकवाडी, वीर विद्याप्रबोधिनी आणि वीरभद्र अशा प्रकारच्या ह्या शाळांचा समावेश आहे. आणि कॉपी शासनाने ठरवल्याप्रमाणे या ठिकाणी आम्ही प्रत्येक वर्गामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे लावले आहे आणि कॉपीमुक्त आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि या विद्यार्थ्यांना मी पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देतो.
पठार भागातील हे चांगलं बोर्ड असून एक शिस्तप्रिय शाळा म्हणून वीरभद्र विद्यालयाची ओळख आहे. आतापर्यंत या शाळेला कधीही गालबोट लागलेलं नाही आणि लागूही देणार नाही, अशी ग्वाही वीरभद्र विद्यालयाचे सर्व शिक्षक शिक्षिका यांनी दिली आहे. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.